तुम्ही आतापर्यंत सर्वच प्रकारच्या मिसळ खाल्ल्या असतील, तर आज आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीची चिकन मिसळ पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सर्वांचे माझ्या स्वाद आगरी कोळ्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. चला तर मग चिकन मिसळसाठी लागणारे साहित्य पाहूयात. चिकनचा खिमा करून आपण घेतलेला आहे. चिकन खिम्यासाठी 1 वाटी कांदा, 1 वाटी टोमॅटो, आपला आगरी कोळी मसाला, हळद, लसूण अद्रकची पेस्ट, काश्मीरी मिरची पावडर आणि हा तरीसाठी आपण 1 वाटी कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. अख्खा मसाला, धना पावडर, जिरा पावडर, सुकं खोबरं आणि कांदा एक आपण भाजलेला घेतला आहे तरीसाठी. पाहू शकता तुम्ही, सर्व साहित्य आपण घेतलेले आहे. चला मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. आपण आता चिकनसाठी पॅन ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यात ऑइल टाकून आपण बारीक चॉप केलेला कांदा ॲड करूयात. कांदा व्यवस्थित परतवून घेऊयात. व्यवस्थित असं परतवून घेऊयात कांदा आपण. थोडासा कांदा आपला शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चॉप केलेले टोमॅटो ॲड करूयात. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत आपल्याला. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ॲड करूयात 2 चमचे. ते सुद्धा व्यवस्थित परतवून घेऊयात. बघू शकता आपलं चिकनचं ग्रेव्हीची तयारी करतोय आपण. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा आगरी कोळी मसाला आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करूयात. व्यवस्थित परतवून घेऊयात आपण, मसाल्यांचा वास जाईपर्यंत.
आता आपण त्याच्यामध्ये धने पावडर ॲड करूयात अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर ॲड करूयात. ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर त्याच्यात आपण चिकनचा खिमा घेतलेला होता तो आता त्याच्यात आपण ॲड करूयात आणि व्यवस्थित चिकन मिक्स करून घेऊयात. आता आपलं चिकन व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपण याला 5 मिनटं शिजायसाठी ठेवूयात. 1 चमचा मीठ ॲड करून आपण शिजायसाठी ठेवूयात. मीठ टाकून व्यवस्थित परतवून घेऊयात. अशा प्रकारे आपण आता चिकन शिजायसाठी ठेवूयात. आपण चिकनवर ताट ठेवूयात शिजायसाठी. आपण आता तरीची तयारी करूयात. एका कढईमध्ये आपण ऑइल टाकूयात. ऑइल टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले ॲड करूयात. गरम मसाले व्यवस्थित परतवून घेऊयात. परतवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करूयात आणि कांदासुद्धा व्यवस्थित परतवून घेऊयात. कांदा आपला शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चॉप केलेला टोमॅटो ॲड करूयात. टोमॅटो व्यवस्थित शिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण आपलं चिकन शिजलं आहे का नाही ते पाहून घेऊयात. बघू शकता आपण आपलं चिकन झालेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे आपलं चिकन. आता त्याच्यावर आपण बारीक चॉप केलेली कोथिंबीर ॲड करून एक 5 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. तर आता इथे आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण अद्रक लसूणची पेस्ट ॲड करूयात. ती व्यवस्थितसुद्धा परतून घेऊयात. व्यवस्थित परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. 1 चमचा त्याच्यामध्ये आता आपण हळद ॲड करूयात.
त्यानंतर त्याच्यात कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करूयात. आपला आगरी कोळी मसाला ॲड करूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले एकदम मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता जो कांदा भाजून घेतलेला होता आणि सुकं खोबरं ते आपण आता वाटून घेतलेलं आहे, ते एक मिक्सचर आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात आणि ते मिक्स करून बऱ्यापैकी शिजवून घेऊयात. त्यामध्ये आता आपण जिरा पावडर ॲड करूयात, धना पावडर ॲड करूयात, व्यवस्थित मसाले शिजवून घेऊयात. आता आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करूयात. आपल्याला लागेल तेवढं पाणी ॲड करून घेऊयात. मी ते 2 ते 3 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, कारण की आपल्याला रस्सा पाहिजे आहे. बघू शकता तुम्ही, मी एवढा पाणी ॲड केलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ ॲड करत आहे. मीठ ॲड केल्यानंतर आपण ते उकळी येण्यासाठी ठेवून देऊयात आणि रस्सा असा पातळच ठेवायचा आहे, जास्त जाड आणि जाडसर नाही ठेवायचं आहे. तर इथे आपलं चिकन झालेलं आहे, बघू शकता तेल सोडलेलं आहे चिकनला. चिकन आपलं व्यवस्थित झालेलं आहे. चिकनचा खिम्मा बघू शकता छान असा झालेला आहे, कलर पण मस्त आला आहे आणि आपल्या रस्स्याला उकळीसुद्धा आलेली आहे, बघू शकता तुम्ही. छान अशी उकळी आलेली आहे आणि छान अशी कलरसुद्धा आलेला आहे त्याला, बघू शकता तुम्ही. आता आपण फायनल त्यामध्ये कोथिंबीर ॲड करूयात. आता आपला तरीचा रस्सा झालेला आहे. तर पाहू शकता आपण आता थाली सजवूयात. अशा प्रकारे आपली चिकन मिसळ रेडी झालेली आहे. तर आपण आता थाली सजवून घेऊयात. बघू शकता एक वाटीत चिकनचा खिम्मा, एक वाटीत तरीचा रस्सा, छान अशी तरी आलेली आहे आपली. बघू शकता एक वाटी तरीचा रस्सा, एक वाटी फरसाण, एक वाटी बारीक चॉप केलेला कांदा आणि त्याच्यावर लिंबू छान असा आणि आपल्या मिसळबरोबर खायसाठी पाव. तर अशा प्रकारे आपली मिसळ रेडी झालेली आहे, चिकनची मिसळ. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.